नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळचे बघा 6:30 वाजलेत. आंघोळ केल्यानंतर मी झाडायला लागलेले, कारण की बघा आता अंधारात जरी उठलं आणि झाडायला जर लागलं, खरंच पावसाळ्यात खूप धोकादायक आहे. कारण की दिवसा जरी सहज झाडाला एक गोम वगैरे बरेच दिसते आणि विचूकाट्याची भीती, कारण की आता पावसाळा सईमुळं सकाळी खूप असं लवकर उठावं लागतंय. मग मी काय करते, बाहेरचं झाडून तसंच ठेवते आणि जे काय आपल्या घरातलं पारुसं किचन ओठा रात्री तर पुसलेच असते, पण आणखीन एकदा क्लीन करूनच ना मग चहा वगैरे करायचा असतो. त्यामुळं खूप म्हणजे सकाळी गडबड असते, त्यामुळे म्हटलं निवांत करते. आज सकाळी सगळ्यात आधी कपडे धुतले, कपडे धुतल्यानंतरच मग माझं ना झाडायचं चालू आहे, कारण की भरपूर अशी कपडे होती, सई परीच्या शाळेची कपडे, ह्याचे मळ्याचे कपडे आणि कालची माझी एक्स्ट्राची साडी वगैरे होती आणि आभाळ पण आलं होतं. म्हटलं चला पाऊस यायच्या अगोदर किमान हडकतील. तर दारात भरपूर असं फुलांचा सडा पडलेला आहे, जसं की पारिजातक असो, अबोली असो, स्वस्तिक असो, इतकं भारी प्रसन्न वाटतंय. आणि सकाळ सकाळी हे बघा डोक्यात पडायचं नारळ एका बाजूला पडलेलं आहे. खरंच घरात नारळ लावायचं म्हटलं अंगणात धोकादायकच आहे तसं जर म्हटलं गेलं तर. तर थोडक्यात वाचले मी. आणि हे बघा परीच्या शाळेत ना शनिवारी दिंडी आहे आणि परी त्या डान्समध्ये भाग घेतले आपले भक्तिमय गाण्यामध्ये. तर हिचं बघा टाळ कुटायचं चालू आहे सकाळ सकाळी बिना आंघोळीचं. देवपूजा वगैरे सगळी आवरली होती आणि काल जे करड्याची भाजी माझ्या सासूबाईने दिलेली होती का नाही, जे काही खिडकी पानं वगैरे आहेत तर ते बाजूला काढून घेतलं. जसं आपण शेपूची मेथीची भाजी करतो सेम तेच, हिरवी मिरची घ्यायची, परत लसूण घ्यायचं आणि बस बारीक करून घ्यायचं शेंगदाणा टाकून आणि हरभऱ्याची डाळ भिजून करायची. बघा ही मस्त लागते भाजी आणि ह्या भाजीचे खरंच खूप फायदे आहेत. ज्यांना संधिवात आहे संधिवात कमी होतो, ज्यांना मुरूम एखादं डागडूग असतं ना, जसं की बघा त्वचेच्या रोगावरती तर करडईची भाजी अगदी उपयुक्त असं आहे. आणि ज्यांच्या हाडामध्ये ठिसूळता असते ना तर भरपूर कॅल्शियम मिळतं. त्यामुळं ना करडईची भाजी म्हणा किंवा तांदूळसा किंवा तुम्हाला चिगळ, तर अशा बरेच भाज्या ना राजगिरा सकट पावसाळ्यात आम्ही खातोच खातो. आणि आपल्याकडं भरपूर प्रमाणात जसं की शेजार पाजार पण एकामेकांना देतो आणि आपल्या मळ्यात पण असतात. त्यामुळं करडईची भाजी ना खाणं खरंच गुणकारक आहे. तर खरंच आता आजकाल ना प्रत्येकाच्या शरीरामध्ये जसं की बघा माझ्या सकट धरा हाडाची ठिसूळता म्हणा किंवा बरेच असं प्रॉब्लेम आहेत प्रत्येकाला, त्यामुळे हिरव्या भाज्या खाणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे मी सईपरीच्या डब्याला सुद्धा तुम्ही बघितलं मी भरपूर प्रमाणात भाज्या घातल्या, किती खातेल तेवढं खातेल, राखतील तेवढं राखतील, पण देतानाच मी थोडीशी भरपूर भाजी देते. मुलांना पण का नाही अशा भाज्यांची सवय लागायला पाहिजे. आपल्याला तर सवय लागलीच लागली, पण मुलांना पण लागायला पाहिजे, ही नको ती नको. आणि तुम्हाला सांगते सई एखाद्या वेळेस ना नाकं मुरडेल, पण परी अगदी आवडीने करड्याची भाजी खातेच खाते. त्यामुळं ना पालेभाज्या पावसात तरी कसलीच कमी नसते आपल्या घरात. आणि सकाळ सकाळी बघा पोरींना पाठवलं, जसं की सई तर सकाळीच गेले. परी गेल्यानंतर मात्र फरशी पुसायचं माझं काम चालू आहे. बघा, कोणी येतं जातं, कधी येईल काय सांगता येत नाही, त्यामुळं सकाळच्या कामामध्येच मी आवरून घेते. आणि जे सईनं बर्थडेला गिफ्ट दिलं होतं <laughs> ते बघा, मी पाठीमागं फ्रेम लावलेली आहे, किती छान दिसायला लागले. आणि बिचारी तीच. आणि माझ्या धाकट्या सासूबाई आले होते ना, चहा नको बोलले, म्हटलं चला, त्यांनीच येताना असं फ्रेश लिंबू आटले होते आणि फ्रेश लिंबूचं सरबत बनवला सगळ्यांसाठीच. दुपारचे ना 2 वाजले, सकाळपासून ब्लॉग चालू करावं म्हणते, झालंच नाही करायचं, हे ते त्यातच वेळ गेला अक्षरशः. तर आता पण बघा चहाच ठेवला होता मी, सगळे इथलं आवरलं, भांडी काय घासले नाही, चहाची ठेवली एका बाजूला, 4 वाजता घासावी म्हणलं आपलं चहा झाल्यानंतर ना. तर हे लग्नाला गेलते ना, त्यांचे एक मित्र पण सोबत आलेले आणि येता येता सांगोल्यातून ना त्यांनी हे आणलं बघा आपलं नळाची मोटर, ते एक बरं झालं. तर मळ्यातनं आल्यानंतर मोटर जोडतो म्हणाले, कालच पाणी येऊन गेलं, ठीक आहे काही हरकत नाही. काल आपण जे मर्यायला वगैरे नारळ फोडलं होतं का, हे बघा असं बारीक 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 तुकडे करून घेतले आणि स्वच्छ याला आधी मी धुवून घेतली, कारण की काल फोडलेलं होतं आणि थोडंसं जरा ते हे लागलं होतं केसर वगैरे, त्यामुळे मी धुतलं होतं. आणि म्हटलं आता चला, खूप दिवस झालं वड्याच केलं नाही खोबऱ्याच्या वड्या, आणि मला आषाढ पण तळायचंय, आषाढ पण मी आणखीन तळलेच नाही. तर बघू आता कापण्या कराव्या म्हणते, पण ते योग कधी येतो आता काय माहिती, रोज करायचं म्हणते, काहीतरी काय म्हणजे विघ्न यायचं लागले त्या गोष्टीला. तर म्हटलं चला आता हे डायरेक्ट ह्याला ना किसण्यापेक्षा मी मिक्सरला बारीक करणार आहे. मिक्सरला बारीक करून पण ना आपलं <coughs> खोबऱ्याच्या वड्या खूप छान असं होतात. तर ना इतकं निघाले काप. तर चला ह्याचं ना मिक्सरच्या भांड्यामध्ये ना बारीक करून घेते हे सगळं खोबरं. म्हणजे आता जर केलं खोबऱ्याच्या वड्या परिसा येईपर्यंत थोडं ते सेट होऊन जातं, पटकन ते होतच नाही. आणि थोडंफार तर ना लहान मिक्सरच्या भांड्यातच बारीक करते, म्हणजे आपलं ना पटकन बारीक होईल एकदम. किसत बसण्यापेक्षा म्हणलं हे मला जरा बरं वाटतंय. चला, मला तर ते किसण्यापेक्षा मिक्सरमधलं स्ट्रिक एकदम बरं वाटलं. तुम्हाला सांगते, वाटीनं मोजून घेतलं तर माझ्या ह्या वाटीनं 2 वाट्या किस झालं. आणि कधीही ना खोबऱ्याच्या वड्या करताना मी सहसा ना साखर मोजून घेतेच घेते, अगदी वड्या परफेक्ट असे पडतात. तर मी काय करते, 2 वाटी जर किस पडलं तर 2 वाट्या साखर, 4 वाट्या पडलं तर 4 वाट्या साखर, म्हणजे जेवढं आपलं किस आहे त्याच्या बरोबरीनं मी साखर घेत असते. थोडंसं तूप घेतलंय 2 चमचे आणि तुपामध्ये एक 5 मिनिटं ना बारीक गॅसवरती हे बघा अशा पद्धतीनं परतून घेतलेले, अगदी आपलं खोबरं थोडंफार गरम होईपर्यंत. आणि त्याच्याचमध्ये ना लगेच मी असं ना 2 वाट्या जे साखर घेतले ना ते साखरसुद्धा ह्याच्यामध्ये घालून मिक्स करणार आहे.
साखर मिक्स थोडीफार झाली का आपलं थोडंसं अंदाज कळतोच कळतो. मग त्यावेळेस काय करायचं, जर भरपूर साय असेल तर खोबऱ्याच्या वड्यामध्ये साय टाकलं का एक रिचपणा येतो आणि टेस्ट पण खूप छान लागते. तर हे बघा, माझं साखर ना बऱ्यापैकी विरघळलं होतं आणि बऱ्यापैकी होतं. मग मी त्यामध्ये ना थोडीशी साय आणि थोडंसं दूध असं टाकलेलं आहे, कारण की साय माझं सकाळी काढलेलं होतं आणि खोबऱ्याची वडी मी अचानक करण्याचं ठरलं होतं ना, त्यामुळं. आणि हे बघा, थोडंसं मिश्रण पातळ होतं, पण अजिबात घाबरायचं नाही. आई आमच्या मी काय करत असते काय नाही, गप्पा मारत बसलेले असते. दुपारी आईंना पण झोप येत नव्हती, त्यामुळे दोघींच्या गप्पा टप्पा मारत ना खोबऱ्याच्या वड्या करायचं चालू आहे. तर बरोबर 10 मिनिटांनी हे बघा मिश्रण आपलं असं घट्ट झालं होतं. तर अंदाज लगेच कळतो, कारण की आपलं उलटणं किंवा चमचा जेव्हा घेतो ना आपण, त्यावेळेस हाताला थोडं थोडं जड जड लागतं. मग ज्या ह्याच्यामध्ये परातीमध्ये मी खोबऱ्याचं किस काढलं होतं ना, म्हटलं चला दुसरं भांडं ना खरकटं करण्यापेक्षा त्यालाच थोडंसं तूप लावून घेतलं. तर तूप भरपूर असं लावून घेतलेलं आहे, वड्या पटकन निघण्याच येतात. टेन्शन आलंय मला आता थोडंसं. परीला हे गेल्यात आणायला, कारण की बघा शाळेतनं फोन आलाय, जास्त झाल्याशिवाय शाळेतले शिक्षक फोन करत नाही. तर सकाळी तर अगदी व्यवस्थित होती आपली परी. तर हे चल म्हणत होते मला, कारण की त्यांच्या शाळेमध्ये सगळ्यांना महिला शिक्षकच आहेत जास्त. ऑफिसमध्ये, वर्गामध्ये सगळीकडे महिला शिक्षकच आहेत. तर बघू आता ती आल्यानंतर काय झाले नक्की. तरी पण शाळेला जायला ना बरोबर अर्धा तास 20 मिनिटं तर लागतंच लागतं. अशी थापून घेते. लेकरं बरं असलं की नाही सगळं बरं असतं, कारण की आषाढ महिना म्हटलं की आजाराचाच महिना म्हटलं तर चालेल. कारण की बघा आषाढ महिन्यामध्ये जुलाब, उलटी, ताप, सर्दी, खोकला ह्याचा प्रॉब्लेम खूप. तर फुलपात्रनच ना एकसारखं करून घेते, म्हणजे ना व्यवस्थित होईल. बघा असं थापून घेतलं मी आणि गरममध्येच ना वड्या पाडून घेते, जेणेकरून ना गार झालं की अगदी व्यवस्थित वड्या पाडता येत नाही. तर हे सगळं ना ह्याचे काप पाडून, तर अगदी ना मोठे पण नाही आणि छोटे पण नाही असे काप करते मी. आणि अपेक्षापेक्षा <laughs> सुंदर वड्या तर झालेच झालेत. आणि दुसरी गोष्ट तर ह्या वड्यांना ना सेट व्हायला खूप उशीर लागतो, तर आपल्या झटकीपट झाले ते बघा. आणखीन गरम आहेत ह्या वड्या, तुम्हाला दाखवते. लगेच लगेच आपल्या वड्या तयार, अगदी मस्त अशा आपल्या वड्या तयार झालेल्या आहेत.
एक नंबर मस्त. तर ह्याला गार व्हायला ठेवते. आणि इतक्या गडबडीत केले, एक तर शाळेतनं फोन, आणखीन सुद्धा आपला परत गरम लागतंय. तुम्हाला सांगते, दर ह्याला मी थोडंसं फॅन तरी ठेवते किमान अर्धा तास तरी, कारण की एकदम घट होऊन जात नाही. इतके छान आपल्या वड्या पडल्यात ना, खूप छान. परला आले आले आधी खायला देते. हे बघा, अगदी मला पोळतंय, गरम आहे आणखीन. हे बघा, मस्त झालंय. आणि मिक्सरमध्ये शॉर्टकट केले. जर तुम्हाला ना खोबऱ्यावरचं ते साईडचं जे आवरण असतं कडेचं, तुम्ही जर ते पूर्ण वरून जर आपलं बटाट्याचं कसं आपण साल काढतो त्या पद्धतीचं जर काढलं साल तर अगदी पांढरं शुभ्र अशी वडी होते. तर मी काय काढलेलं आहे, कारण की बघा आपल्याला घरच्या घरी तर खायचं आहे, कोणाला द्यायचं नाही काय नाही. कोणाला तर द्यायचं म्हटलं तर मी काय करते माहिती आहे का, आपलं बटाटा कसं साल काढतो सेम त्याच पद्धतीचं साल वगैरे काढून मी करते. अगदी पांढरं शुभ्र असं होतंय. आणि विलायची वगैरे मी बिलकुल घालत नाही. चला तर आईला ना खोबऱ्याची वडी टेस्ट करायला देऊया, परी पण येईल, परीला पण देऊया. आणि मला आज थोडंसं जास्वंदीचे थापे लावायचे आहेत, तर हे वेगळे कलरचं आणलेलं आहे मी, तर ते पण लावू 4-5 वाजता. चला आईना देऊ.
झाले.
झाल्या. कसे झाले सांगा.
हो, परी येऊ की.
हा परी कसे काय तुम्ही खाऊन सांगा, परला आल्यावर देतेच. गरम आहेत अजून.
गरम आहे का?
हा लय गरम आहे.
जरा गार झालं.
गोड झालंय का सांगा.
झालं ना.
छान झालं ना?
तूप बी घातलं ना?
तूप घातलंय की. चला चांगलं झालं ना?
चांगलं ना.
काय झालं तरी बाळा, दवाखान्यात दाखवून आणलं काय?
नाही.
मग गोळ्या आणल्या असंच?
हा.
बघू,
नाही.
सकाळी चांगली होती की रे बाबू? डबा तर खाल्ली का नाही? खाल्ल्या?
एका एकी काय झालं?
बघा की. थांब, तुला आता खोबऱ्याच्या वड्या देते तुला आता बाबांना, तुम्ही पण खाऊनच जावा. काय झालं?
अगं काय नाही, आधी आधी मला डोळ गरम वाटत होते, नंतर ताप आलता.
हा.
जास्त आलता, मग बाई म्हणल्या फोन करते, जेवणाची वेळ झाली.
होय का? जेवलीस ना? आता एवढं नाही वाटत. बघ बघ, आजी दाखव बघ.
हो.
गोळ्या आणल्या त्यांनी.
काय ताप उतरले नाही?
हा, म्हणजे तेव्हा होता ग.
होय.
आणि डोळं गरम वाटत होते.
अगं.
बरं आहे, ह्यांच्या शाळेत थोडं काळजी घेते ताई.
हम्म.
चक्कर असतो हे पडस्तोर करत नाही ते. चल हातपाय धु.
पण जाताना चांगली होती.
हवामान <coughs> आता आपली तब्येत बिघडली नाही का? काल मी जरा वाऱ्यात जाऊन आले तर परत खोकला आला लगेच.
हम्म.
हवामान बाद आहे हो. झोपली ते जास्त मग?
नाही.
अरे मग
बसली होती पोरात.
अर्धा तास.
होय, दीदी सांगितले का आला परत हुडकल बघ परवा.
रडत बिडत बसली की काय? होय, रडत बिडत बसली काय? काय वाटलं? जाताना चांगलं होतं बाळ. गोड झालेत का? लय झटपट झाले हो. दररोज तास 2 तास लागतात माहितीये का ते पूर्ण हडकायला, फॅन खाली ठेवावं लागतंय. आज काय नाही, गरम गरम मध्ये सगळं निघालं.
चांगलं झालं.
छान झालं ना? अर्धवट आपला ब्लाऊज होता ना तो पूर्ण करते. तर भाई वगैरे काय लावली नव्हती काल, फिटिंग वगैरे काहीच नव्हतं, फक्त अस्तर लावून ठेवलेलं होतं. हे बघा अशा प्रकारचं ब्लाऊज आहे. तर चला फिटिंग तेवढं राहिलंय, बाकीचं जास्तीच काय एवढं काम नाही. लय झालं एक 15-20 मिनिटाचं काम आहे माझं ब्लाऊजचं. आणि रेग्युलर वापरण्यासाठीच मी हे ब्लाऊज शिवते, जेणेकरून का नाही कुठल्याही साडीवरती व्यवस्थित असं मॅच होतो हा ब्लाऊज. जसं की बघा कालचा जो अर्धवट ब्लाऊज राहिला होता का नाही तो ब्लाऊज म्हटलं चला पूर्ण करावं, कारण की एकदा जर मशीनवर बसायचा जर कंटाळा आला की मला तर खूप कंटाळा येतो. परत ज्या 2 साड्या घेतलेल्या आहेत तर त्यातली एक साडी मला गिफ्ट आलेली आहे, तर माझ्या सासूबाईने मला गिफ्ट दिलेली ती साडी, तुम्हाला मी ते दाखवणारच आहे. साडी खूप छान आहे, मला खूप आवडली ती साडी. आणि त्याच्यावरती ना मी वेगळ्या पद्धतीचं ब्लाऊजच बाहेरून विकत घ्यावं बोलते, त्या साडीवरचं नको बोलते मी. आणि काल जी <coughs> आईने संक्रांतीला दिली साडी घातली होती ना त्या साडीवरचं ब्लाऊज तयार करते, कारण की आता बघा त्या साडीवरचं ब्लाऊज तर मला बिलकुल येत नाही आणि एकदम प्लेन साडी आहे ना ती, त्यामुळे त्या साडीवरती कुठलाही ब्लाऊज छान दिसतो. जसं की बघा हे बघा असे मिक्स कलर येतो, तर अशा पद्धतीचे हे ब्लाऊज पीस आहे. तर झालं आता फक्त फिटिंग करायचं तेवढं राहिलेलं आहे. लय झालं जेमतेम एक 15-20 मिनिटाचं माझं मशीनवरती काम लय झालं ना, माझं मशीनवरती 15-20 मिनिटाचं माझं काम आहे. तर स्वतः ब्लाऊज शिवतोय, कधीही आपल्याला वेळ मिळालं किंवा अर्जंट पाहिजे असेल, जसं की आता ती साडी मी नेसायला काढणार आहे म्हटलं की लगेच मी काल शिवायला घेतल्याच होत्या अर्धवट. कुठं आहे म्हणले हे ग बस, लकीला हे करू नको.
ए लकी, तिथं
अरे बापरे, हो का 2 वानर आलेत आणि कसं खायला आले पावटा.
आई ती आणणार नाही आधीपासून आहे. किती आठवडा झाला इथंच आहे ते.
हा <laughs> पावटा खायला लागले. बरं येईल चल आपल्या इकडं. यम्मा काय कचरा खायला आले काम आहेत.
ते उचलून खायला लागले.
हे वेडेस काय मागे लागेल की तुझ्या, कळायचं नाही पळायचं तुला, तुला बी कळत नाही तुझ्या. या काय का दोन आहे का?
दोन आहे ती, एक कुठे गेलं बघ.
येईल ना तर आपल्या मागं बिग परू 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 वानर आले, वानर वानर वानर.
बघितलं पण मी पण बघितलं.
आई परी कॉक बंद कर का हे भोपळ्याला ना. हे बघा पहिला भोपळा लागलाय. येईल परी वानर, चल पळायचं कळायचं नाही, चल तू का. हे परी आहे ना, तर हे बघा ह्याला थोडासा ना रस्ता देते. येस, चल.
लकीला काय झालं?
हा, नको आता, दीदीचा नंबर आहे.
काय झालं?
लकी निवांत आहे. सकाळ खाल्ला नाही, जेवला नाही. महिन्यात नाही एकदा असं असतंय त्याचं.
तर नाही आला नाही आज घ्यायला.
<laughs>
आवाजानं उठला नाही, झोपलंय झोपलंय.
उठलंच नाही ना?
झोपलंय.
का आजार तिकडनं आणतेस का? बरं आण जा. मी म्हणते इथनं त्या तारातनं जातेस काय?
गवतात कुठं जाऊ?
बरं जा. ए जा मग, इथनं जा की रस्त्यानं. सोनू खाऊन घे की. सोनू तिथून नको, इथून जा. तर माती आणायची आहे. ए ए परी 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 गेली बघ. <laughs> सावकाश आहे. कशाला गेली? वाहण्यार आलं, या लवकर इथनं. आजीचं चप्पल दे पहिला. तिकडे आहे परी, तिकडे आहे. आपलं दरवाजा लावली का किचनला? अरे सही आहे, तुला एवढं वळखायलात ना सोनू, तुला लकी वळखीनं झालंय. नाही चावत काका, नाही चावत.
उड्या मारत डायरेक्ट उडी मारली त्यानं.
आ? ना? ए ठेव तर मी नेते. सोनू, सोनू ठेव इथं माझं, मी जाताना घेऊन जाते. मिळून मिसळून खाऊ. हो का मम्मी? घ्या की ही वाटी घ्या की हातात. इतकं सईपरीकडून काळी माती आणून घेतली जास्वंदीचं थापं लावण्यासाठी. थापं तर लावायचं झालंच नाही. जुईला तपासायला एक मोठे डॉक्टर बोलवले होते, अगदी तज्ज्ञ डॉक्टर. <laughs> तर त्या जे आपलं ना घरचा डॉक्टर होता त्याचा काय म्हणजे त्या हातून गुण आला नाही. म्हटलं चला डॉक्टर बदलून बघूया. मी काय त्याचं शूट केलं नाही, कारण की जे डॉक्टर होते ते नात्याने माझे मोठे धीर लागत होते, त्यामुळे मी त्यांच्यासमोर असं जाऊ शकत नाही. त्यामुळे मी शूट केलेलं नाही आहे. पण 2 दिवसात जुई बरी होईल म्हणून त्यांनी सांगितलेत. उद्या एक इंजेक्शन आहे ना. सध्या आपल्या जुईची खूप आपदा चालू आहे आणि तिचं कौतुक करण्यासारखं आहे आणि प्राण्यांकडून घेण्यासारखं आहे. तिला इतकं दुखतं, चालता येत नाही, तरीही तुम्हाला सांगते खातं पितं आणि सगळीकडं फिरतं. एक प्रकारचं त्याचा व्यायामच म्हटलं तर चालेल. संध्याकाळी स्वयंपाकाची घाई आणि एक आंबा राहिला होता, कलमी आंबा असाही त्याचा चाट बनवली होती. तसंच आमचं गप्पा मारत खाणं चालू आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ?